देव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय.
ऐसा झाला खेद क्षीण, नव्हे औषधी दर्शन, चिंता तुराती उद्विग्न कायापण बोलत.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. कथानुसंधान. हनुमंतराय खेद क्षीण झालेले आहेत. औषधीनं चकवा दिलेला आहे. पूर्व दिशेला औषधी घेण्यासाठी हनुमंतराय जात असताना पश्चिमेला दिसू लागलेले आहे. पश्चिमेकडे गेल्यानंतर उत्तरेला दिसू लागल्या, उत्तरेकडे गेल्यानंतर दक्षिणेकडे दिसू लागल्या. अशा पद्धतीनं औषधीनं या ठिकाणी हनुमंतरायाला चकवा दिलेला आहे. अंतकरणाच्या ठिकाणी खेदक्षीण अवस्था हनुमंतरायाची झालेली आहे. आणि खरोखरच या अवस्थेमध्ये हनुमंतराय विचार पुढे काय करतात?
आजी जे तुका पुरुषार्थ केला ते तुका अवघा वाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारिला वाया.
हनुमंतराय मनाच्या ठिकाणी विचार करू लागले, आज जेवढा पुरुषार्थ केलेला आहे तितका अवघाची वाया गेला. काय पुरुषार्थ या ठिकाणी केलेला आहे? अहो, लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे, लक्ष्मण मूर्छित पडलेला आहे. वैद्यराज सुषेण प्रभू रामचंद्रांनी विनंती करून हनुमंतरायाला औषधी आणण्यासाठी पाठवलेलं आहे. आणि औषधी आणण्यासाठी आल्यानंतर काळ नेहमी सारखं या ठिकाणी संकट हनुमंतरायावर आलं. पुरुषार्थ करून काळनेमीचा वध त्या ठिकाणी केला. पुढे आल्यानंतर गंधर्व या ठिकाणी आले. सर्व गंधर्वाने हनुमंतरायाला वेढा दिला आणि गंधर्वाला मारून हनुमंतराय द्रोणागिरी पर्वताच्या ठिकाणी आले. मात्र या ठिकाणी औषधीने चकवा दिला, सर्वच पुरुषार्थ वाया गेला. अशा प्रकारे या ठिकाणी सांगतात.
दुस्तर कर्मे केली ती अवघीच वाया गेली, औषधीने बुडी दिदली, शक्ती झाली तेही व्रत.
शक्ती झाली तेही व्रता. औषधीने या ठिकाणी बुडी दिली म्हटले, चकवा दिला औषधीने. अहो, औषधीच या ठिकाणी सापडत नाही तर. आणि ज्या कार्यासाठी हनुमंतरायाला पाठवलेलं आहे, कशासाठी पाठवलेलं होतं? रातोरात्री जाऊन त्या दिव्य औषधी आणाव्या आणि त्या औषधीचा रस जर लक्ष्मणाच्या त्या शक्तीच्या ज्या ठिकाणी शक्ती लागलेली आहे तिथं जर रस या ठिकाणी ओतला तर निश्चितच लक्ष्मणाचा प्राण वाचणार आहे. मात्र त्या औषधीने चकवा दिला, काय करावं अशी अवस्था द्रोणागिरी पर्वताच्या ठिकाणी हनुमंतरायाची झालेली आहे.
सुग्रीवा काय मुख दाखवू, श्रीराम चरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ, श्री रघुराव क्षोभेला.
श्री रघुराव क्षोभेल. आता या ठिकाणी परत जर औषधी न घेता गेलो तर राजा सुग्रीवाला मुख कशा पद्धतीने दाखवावं, प्रभू रामचंद्राचे चरण या ठिकाणी कसे पाहावे, अंगदाला नेमकं या ठिकाणी उत्तर काय द्यावं, प्रभू रामचंद्र हे रागावल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारची अवस्था हनुमंतरायाची झालेली आहे म्हणून सांगतात.
मी निजाभिमान केला पाही औषध्या अवघ्या श्रीराम साहे काही अंता सर्व घात.
अहंता सर्व ही घातक. या ठिकाणी मी अभिमान केला आणि औषधी आणण्यासाठी तयार झालो, औषधी आणण्यासाठी रातोरात या ठिकाणी प्रवास केला आणि खरोखरच या ठिकाणी हाताला काही सुद्धा लागत नाही अभिमान केल्यामुळं.
स्वर्गीचे अहंता सारण पवे वेदांचे अहंता साच घातक.
अहंता साचे घातक. अहंतेना कोणतंच कर्म या ठिकाणी सिद्धीला जाणार नाही. व्यावहारिक दृष्ट्या केलं जाणारं कर्म, त्याही कर्मामध्ये जर अहंकार आला तर निश्चितच अहंकारामुळे त्या ठिकाणी पतन झाल्याशिवाय राहत नाही. आणि खरोखरच पारमार्थिक दृष्ट्या जरी या ठिकाणी अहंकार केला तर तिथेही या ठिकाणी पतन झाल्याशिवाय नाही. ऐहिक कर्म या ठिकाणी प्राप्त होत नाही ना पारलौकिक या ठिकाणी कर्म प्राप्त होत नाही ना.
अहंता न साधे स्वामी कार्य, अहंतेने साधन होत होय, अहंता ईशन हे निंदे होय अहंताय.
हा अहंतेने या ठिकाणी यश प्राप्त होणार नाही. अहो म्हटले जेवढे काही साधन करायला गेलो आणि त्या साधनामध्ये साधन या ठिकाणी सिद्धीला नेत असताना अहंकार जर आला तर निश्चित त्या साधन हात झाल्याशिवाय राहत नाही. आणि कोणतंच कार्य या ठिकाणी स्वामीचं अहंकारामुळे पूर्णत्वास जात नाही, कोणत्याच कार्यामध्ये यश भेटत नाही. कारण का ही अहंता एवढी घातक आहे. अहंकार आल्यानंतर खरोखरच या ठिकाणी मनुष्य हा कसा होतो, या ठिकाणी ज्ञानी जरी मनुष्य असा असतो, ज्ञानाची भ्रांत.
नव्हे साधन सिद्धी, अहंता नव्हे सत्वशुद्धी, अहंता त्रिशुद्धी घातक.
हा, अहंकार जर आला तर या ठिकाणी चित्त शुद्ध होणार नाही. चित्त शुद्ध करण्यासाठी खरोखरच निरहंकार या ठिकाणी साधकांना असलं पाहिजे. कोणत्याच गोष्टीचा अहंकार या ठिकाणी आपल्याला झाला नाही पाहिजे. आणि मानवी जीवन जगत असताना बऱ्याच गोष्टीमध्ये या ठिकाणी अहंकार माणसाला आल्याशिवाय राहत नाही. एखादं पद या ठिकाणी प्राप्त झालं, त्या पदाचा या ठिकाणी अहंकार येतो. चालत चालत या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी खरोखरच चालताना सुद्धा त्याला अहंकारामध्ये या ठिकाणी मनुष्य चालतो. आपल्याकडे सामर्थ्य नाही, आपल्याकडे शक्ती नाही, परंतु खरोखरच वेगवेगळ्या जे असणाऱ्या निर्जीव वस्तूवर, त्या ठिकाणी वस्तूवर, निर्जीव वस्तूवर, निर्जीव वस्तू, मोटारसायकल हे कशावर चालणारे आहे? ते यंत्र आहे. आणि त्या यंत्र चालवत असताना खरोखरच आपण काय करतो? अगदी एकदम स्पीडमध्ये गाडी या ठिकाणी चालवत असतो. दुसरा तिसरा विचार काय झालेला नसतो. कशामुळे आपण या ठिकाणी गाडी वेगानं पळवतो? आपल्यामध्ये अहंकार झालेला असतो. आणि त्या अहंकारामुळे निश्चितच त्या ठिकाणी त्या साधकाचं, त्या मनुष्याचं पतन झाल्याशिवाय राहत नाही. सत्व अवस्था खरोखरच सात्विकपणा जर या ठिकाणी साधकामध्ये यायचा झाला तर निश्चितच परमार्थामध्ये आल्यानंतर अहंकार हा या ठिकाणी काढला पाहिजे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देऊ लागली.
यानंतर वाचण्यासाठी उज्ज्वलाताई पाटील मुखेड आहेत का इथं? उज्ज्वलाताई.
ऐहिक सुख नव्हे देकात्वा नव्हे पारतंत्रिक, अहंता भोगिजे न रंक, अहंता घातक जगा झाली.
अहंता घातक जगा झाली. अहो, अहंकार आल्यानंतर या ऐहिक जीवनामधलं सुद्धा सुख या ठिकाणी साधकाला, जीवाला प्राप्त होणार नाही ना, पारलौकिक या ठिकाणी सुख प्राप्त होणार नाही. ऐहिक सुख या ठिकाणी प्राप्त न झाल्यामुळं, पारलौकिक सुख प्राप्त न झाल्यामुळं निश्चितच त्या जीवाला नरकाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. हे कशामुळं? केवळ अहंतेमुळं, अहंकारामुळं. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देतात.
ते अहंता मी आपण श्रीरामास मुकेली जाण त्याने नागवलो संपूर्ण, औषधी दर्शन नव्हे मज.
किती? 83.
राजा रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
ते हंता मी आपण श्रीरामा समुप केली जाण, तेने नागवोल संपूर्ण औषधी दर्शन नव्हे मज.
हनुमंतराय या ठिकाणी मनाच्या ठिकाणी विचार करू लागलेले इथं. ते अहंता कुठे केली मी? प्रभू रामचंद्राच्या समोर केलेली आहे. कारण का त्या ठिकाणी सांगितलं औषधी घेऊन येईल, अशा पद्धतीनं अहंकार केला. कुणासमोर केला? अहो प्रभू रामचंद्रासमोर केला. अहंकार केल्यामुळं आज या ठिकाणी माझी परिस्थिती अशी झाली, संपूर्ण या ठिकाणी नागवलो. अशा प्रकारे खेदक्षीण अवस्थेमध्ये हनुमंतराय विचार करू लागले.
म्हणते हनुमान पामर नेने औषधी संभार, किती आणले कटवार पाले खाईर मरकट.
पाले खाईर मरकट, काय करावं, औषधी हातामध्ये लागत नाहीत. आणि मग ह्या पर्वताच्या ठिकाणी जर थोड्याफार या ठिकाणी औषधी घेतल्या आणि या औषधीचा या ठिकाणी भारा बांधून जर प्रभू रामचंद्राच्या समोर या ठिकाणी याला वैद्यराज सुषेणनं पाहिलं, अरे बघा म्हटले हनुमंतराय किती बलाढ्य आहे, पराक्रमी आहे, एवढं मोठं काम या ठिकाणी हनुमंतरायावर सोपवलं. आणि अशा पद्धतीनं हा एक साधा भारा या ठिकाणी औषधीचा आणला आणि त्या औषधीचा उपयोग जर नाही झाला तर निश्चितच हे कार्य बाध्य झाल्याशिवाय राहणार नाही, असा विचार त्या ठिकाणी करू लागले.
काय विचार करू आता, उपडोनी वनस्पती समजता, भारा बांधोन्या नेता उपासता होईल.
काय विचार या ठिकाणी करावा, आता औषधी तर सापडत नाहीत. आणि मग याच पर्वताच्या ठिकाणी असणाऱ्या औषधीचा भारा बांधून या ठिकाणी जर घेऊन गेलो आणि औषधी जर कामी आल्या नाहीत तर उपहासता झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का हे जबाबदारीचे या ठिकाणी काम सोपवलेलं आहे. जर औषधी नाही आल्या, सूर्याचा किरण जर लक्ष्मणावर पडला, लक्ष्मणाचा प्राण गेल्याशिवाय राहत नाही. काय नेमकं करावं अशी अवस्था हनुमंतरायाची झाली.
धाव पावगा श्रीरामा माझा अपराध करी क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा सर्वोत्तमा पाववे.
सर्वोत्तमा पाव वेगी, धाव पावगा प्रभू रामचंद्र श्रीरामा, या संकटाच्या ठिकाणी मी सापडलेला आहे, काय करावं आता, काय कळेन असे या ठिकाणी झालेलं आहे. या संकटातून सोडवणारा प्रभू रामचंद्रा तूच आहेस. अशा प्रकारे हनुमंतराय अगदी कळकळीनं या ठिकाणी प्रभू रामचंद्राची त्या द्रोणागिरी पर्वताच्या ठिकाणी प्रार्थना करू लागले.
मी तुझे निज बाळक ज्ञान मुळाती उत्तंक, क्षमा करोनी सगळीक कृपावश्यक करी मज.
हा, हे प्रभू रामचंद्रा, मी तुझं तान्हा या ठिकाणी बाळ आहे. बाळाकडून काहीतरी चुकलं असेल म्हणून या ठिकाणी क्षमा कर. या अशा बिकट प्रसंगातून, संकटातून प्रभू रामचंद्रा मला या ठिकाणी सोडव, कृपा कर. मला काही कळेनासं झालेलं आहे, काय करावं या ठिकाणी, अशा प्रकारची विनंती हनुमंतराय प्रभू रामचंद्राची करू लागले.
आयशी उत्कंठ चिंता करिता तया कपीनाथा, श्रीराम आठवला चित्ता बुद्धिदाता निज भक्ता.
अशा पद्धतीनं अत्यंत कळकळीने विनंती भगवान परमात्म्याची हनुमंतरायाने केलेली आहे. आणि निश्चितच मानवी जीवनामध्ये सुद्धा या ठिकाणी संकट जर मनुष्यावर आलं तर एकमेव जो धावा जो आहे तो भगवान परमात्म्याच्या या ठिकाणी करावा लागतो. कोणतंही संकट येऊ द्या, त्या संकटातून या ठिकाणी सोडवणारा भगवान परमात्मा या ठिकाणी मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया. आणि म्हणून या ठिकाणी खरोखरच हनुमंतरायाने प्रभू रामचंद्राचा या ठिकाणी धावा केला. आणि बुद्धीला चालना देणारे कोण आहेत? प्रभू रामचंद्र आहेत. अंतरात्मा या ठिकाणी प्रबोधन प्रभू रामचंद्र करतील. पुढे काय सांगू लागले?
यानंतर वाचण्यासाठी वंदनाबाई चव्हाण येनगुड आणि सांगण्यासाठी पवार महाराज नाईचाकूर.
जो काया वाचा मनेशी शरण रिगे श्रीरामासी, क्षणार्धे सोडवितयासी राम भक्तासी कृपाळू.
राम भक्ताशी कृपाळू. खरोखरच या ठिकाणी भगवान परमात्म्याला काया वाचा मनानं अनन्य भावानं जर या ठिकाणी शरण गेलो तर निश्चितच भगवान परमात्मा कोणत्याही या ठिकाणी आलेल्या संकटातून त्या भक्ताची सोडवण करतो आणि त्याच्यावर कृपा करतो. याही ठिकाणी प्रभू रामचंद्राने हनुमंतरायावर